SAI SUPER MARKET हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सुरू झालं असून Solapur आत यांच्या सहा शाखा ग्राहकांना दर्जेदार किराणा माल वाजवी दरात देत आहेत. सरकारनं बावीस तारखेपासून अनेक जीवनावश्यक वस्तूंचे जीएसटी दर कमी केलेत. काही वस्तूंवर अठरा टक्क्यांवरून जीएसटी आता पाच टक्क्यांवर आलाय, तर काही वस्तूंसाठी बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांवर करण्यात आलाय. साई सुपर मार्केट या सर्व वस्तूंच्या कमी झालेल्या जीएसटीचा फायदा प्रथम दिवसापासूनच ग्राहकांना देत आहे. जे मालाचे जीएसटी अठरा टक्क्यांचे पाच टक्के झालेले आहेत त्याला ग्राहकांना एम आर पीवर अकरा टक्के सूट आणि ज्या मालाचा जीएसटी बारा टक्क्यांवरून पाच टक्के झालाय त्याला सहा टक्के फायदा होणार आहे. या व्यतिरिक्त अनेक ऑफर्स आणि डिस्काउंटचा देखील ग्राहकांना फायदा दिला जातोय. आंघोळीचं साबण, टूथपेस्ट, शॅम्पू, केसांचं तेल, बिस्किटं, सॉस, केचप, नूडल्स, नमकीन इत्यादी अनेक दैनंदिन गरजेच्या वस्तूंवर कमी जीएसटी दराचा फायदा मिळत असल्यानं ग्राहक समाधानी आहेत. दसरा आणि दिवाळीनिमित्त सर्व किराणा माल, ड्रायफ्रूट्स, साबण, तेल यामध्ये विविध लहान मोठे पॅकिंग, आकर्षक ऑफर्स आणि डिस्काउंट सहित साई सुपर मार्केट ग्राहकांच्या सेवेसाठी तत्पर आहे.
मी रितेश भुतडा. साई सुपर मार्केटमध्ये बावीस तारखेपासून जी एस टीचे रिफॉर्म झालेत, तर आम्ही आमच्या ग्राहकांकरता सर्व जी एस टीचे रेट कमी केलेत. अ, जे जी एस टीचे रेट आधी अठरा टक्केच्या ठिकाणी पाच टक्के झालेत त्याला कमीत कमी अकरा टक्के आणि जे बारा टक्क्याच्या पासनं पाच टक्के झालेत त्याला कमीत कमी सहा टक्के असे आम्ही जी एस टीचे दर कमी करून सर्व ग्राहकांना डायरेक्ट त्याचा फायदा दिलेला आहे. तर सर्व ग्राहकांना मी अशी विनंती करतो की त्यांनी येऊन या योजनेचा लाभ द्यावा आणि हे सोडून सुद्धा आमच्याकडे अनेक आकर्षक ऑफर्स वगैरे आहेत. तर जी एस टी महाबचत योजनेचा सर्वांनी फायदा घ्यावा.